सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
स्मशानभूमीजवळ पार्किंगच्या व्यवस्थेसह मोफत लाकडे पुरवण्याची मागणीकरिता चाळीसगाव नगरपालिका मुख्याधिकारी यांना निवेदन दिले. चाळीसगाव शहरातील खरजी रोड हॉटेल दयानंद जवळील स्मशानभूमीलगत वाहनधारकांसाठी पार्किंगची तात्काळ व्यवस्था करण्यात यावी, तसेच अंत्ययात्रेसाठी लागणारी लाकडे, फुले पालिका प्रशासनाकडून मोफत पुरवावी व अन्य मागण्यांसंदर्भात चाळीसगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. चाळीसगाव शहराची लोकसंख्या 1.25 लाखाहून अधिक असल्याने खरजई रोडवरील स्मशानभूमीजवळ वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था नाहीये. यामुळे वाहनधारकांची गैरसोय होत आहे. ही समस्या सोडविण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रामलाल चौधरी यांनी हा मुद्दा सोशल मीडियाच्या माध्यमातून लावून धरलाय. त्याच अनुषंगाने स्मशानभूमीच्या विविध समस्यांबाबत पुन्हा मुख्याधिकारी यांना सामाजिक कार्यकर्ते रामलाल चौधरी, अरुण पाटील, अनिल भाऊ ठाकरे, PN Patil, Chetan Deshmukh आदींनी निवेदन दिले. या विधायक कामासाठी टाकळी प्रचा गावचे उपसरपंच किसनराव जोरवेकर यांनी देखील हा मुद्दा उचलून धरलाय. आमच्या मागणी संदर्भात मुख्याधिकाऱ्यांनी पार्किंगची व्यवस्था सोडविण्याचे आश्वासन दिले. लवकरच त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केले जाईल असे त्यांनी सांगितले. तसेच त्या भागात नगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण असल्यास ते देखील काढून पालिकेच्या मोकळ्या जागेत नव्याने स्वतंत्र पार्किंगसाठी प्रयत्न केले जातील असे देखील त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे अंत्ययात्रेसाठी लागणारी लाकडे, फुले मोफत पुरवण्याबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शक सूचना घेऊन प्रयत्न केले जातील. या संदर्भात पाचोरा नगरपालिका व अन्य ठिकाणाहून मार्गदर्शन घेतले जाईल.
हॉटेल दयानंदजवळील खरजई नाका रोडवरील स्मशानभूमीच्या अनुषंगाने एक आम्हाला अर्ज आज प्राप्त झालेला आहे आणि त्या अर्जामध्ये विविध मागण्या आहेत, जसे की त्या साईडला दोन्ही बाजूला काँक्रिटीकरण करणे, पार्किंगची व्यवस्था करणे आणि इतर सुधारणा करणे, तर त्या जेणेकरून त्या भागात वाहतुकीची कोंडी होणार नाही. तर त्या अर्जाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी जी कामं करणं आवश्यक आहे त्याबाबत इस्टिमेट तयार करण्यासाठी मी आमच्या बांधकाम विभागाला सूचना दिलेल्या आहेत. तर तसं इस्टिमेट तयार करून यातील इमिजिएट जी कामं करण्यासारखी आहे ती कामं नक्कीच नगरपालिकेमार्फत करता येतील आणि लाँग टर्ममध्ये तिथे इतर जो सुधारणा करणं आवश्यक आहे त्याबाबत
जर त्या भागात परिसरालगत काही अतिक्रमण असेल, पालिका प्रशासनाची जागा जर असेल तर त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था म्हणून पार्किंग करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, जे शेवटच्या क्षणी माणूस ज्यावेळेस अंत्ययात्रा होते आणि त्या अंत्ययात्रेच्या वेळेस जी आपण आपल्या भाषेत फुलं म्हणतो, जी लाकडं आहेत ती मोफत पुरवण्यात यावी या संदर्भात देखील आम्ही मुख्याधिकारी साहेबांशी चर्चा केली. या संदर्भात त्यांनी सकारात्मकता दाखवलेली आहे. त्यांनी तात्काळ ज्या ठिकाणी असं मोफत जे फुलं लाकडं दिले जातात, पाचोरा नगरपालिकेशी देखील तात्काळ संपर्क केला. त्यांनी गाईडलाईन घेतल्या, काही करता येईल का, तर ते त्यांनी देखील सांगितलं की ही अंमलबजावणी आम्ही लवकरच करण्याचा प्रयत्न करू. आपण नेहमी म्हणतो शेवटचा दिवस गोड व्हावा याचसाठी केला होता अट्टाहास. त्या अनुषंगाने हे सत्कार्य संपूर्ण चाळीसगाव शहर तालुक्यावासियांसाठी नगरपालिका प्रशासनाने जर हा ठराव केला, मंजूर केला आणि हे मोफत फुलं सरणावरची लाकडं जर मोफत दिली गेली तर निश्चितच हे एक या नगरपालिकेचा एक स्तुत्य उपक्रम म्हणेल आणि आमच्या सामाजिक कार्याला छोटंसं यश म्हणता येईल. यासाठी सबंध चाळीसगावकरांच्या वतीने
जागर जनस्थान करिता प्रतिनिधी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.